तो परवानगी, अमित शहाच्या सभेची परवानगी माझ्याकडे परवानगी आहे, परवानगी आमच्याकडे आहे. शिंदे साहेब.
Sir, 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 sir.
आता भ्यायचं नाही, आता भ्यायचं नाही.
सर, तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर, ऐका.
हे परवानगी आहे.
आपली परवानगी आहे, मी मान्य करतो.
इथं सांगा, परवानगी आहे.
सर, मला बोलू.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे?
सर, आपली परवानगी आतापर्यंत
परवानगी रद्द कशी झाली?
सर, माझं
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री.
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का?
सर, कायदा
कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाय लागू? पाय लागू का?
नाही, नाही, नाही साहेब, अजिबात नाही.
हे परवानगी आहे ना, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात.
तुम्ही अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
एक 2 मिनिटं.
तुम्ही करत आहे तुम्ही.
आपण साहेब शांत व्हा. मी आपल्याला, आपण जरा शांत व्हा.
काय शांत व्हायचं?
मी समजावून
ढुंगणावर लाथ. तुम्ही कायदा तोडत आहे पायदळी पायदळी. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
आपण
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे, अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर, आपण अनेक वेळा मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व हे परवानगी आहे का नाही? वाचा ना परवानगी.
सर, सर, आपण 2 मिनिटं.
परवानगी वाचा ना.
साहेब, माझं आपल्याला विनंती आहे.
विनंती?
आपण जरा 5 मिनिटं शांत
तुम्ही काय विनंती करता? तुम्ही कायदा तोडता ना.
मी आपल्याला काय सांगतो?
आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय, पाणी घ्या आपण साहेब.
तर पाणी
हे पाणी घ्या, जरा शांत व्हा.
तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
काय येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही दंड नाही.
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब.
ऐकून, आपण मला बोलू द्या.
तुम्ही कायदा, संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
ऐकून घ्या. साहेब.
तुम्ही संविधान, आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
ऐकून घ्या.
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं.
हे काय आहे ते सुरक्षा
लहान माणसाचं काहीच राहिलं नाही. सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
24 तासाच्या आतमध्ये.
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणा ना आम्हाला, ते विनंती करेन ना.
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे, तर आमची नाही का दादा? दादा, आम्ही उभा आहे ना दादा. दादा, आम्ही उभा आहे ना. आम्ही परवानगी घेतली ना रितसर. 18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही. त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहो. शिंदे साहेब, कायदा नका तोडू हो. एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
बदली हा विषय नाही.
का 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 असं करता हो? पाया पडा रे सगळेजण याच्या.